महापारेषण विभागातील सहाय्यक अभियंता विद्युत या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत हत्तुरे नगरचे सुपुत्र शितलेश दुर्गे यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल SK ग्रुपच्या वतीनं ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
महापारेषण विभागातील सहाय्यक अभियंता विद्युत या पदासाठी अलीकडेच परीक्षा घेण्यात आली होती. याचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यात सोलापुरातील होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगरचे सुपुत्र शितलेश दुर्गे यांनी पहिल्याच प्रयत्नात घवघवीत यश संपादित केलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी, सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वास या बळावर त्यांनी हे अतुलनीय यश संपादित केलं. यानिमित्त त्यांच्यावर विविध स्तरातून तसंच आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दरम्यान या यशाबद्दल SK ग्रुपच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. हत्तुरे नगर इथं झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते आणि प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, कुमार कांबळे, संघर्ष सेना संस्थापक शेखर बंगाळे, पुण्यश्लोक प्रतिष्ठानचे संस्थापक चंद्रशेखर पाटील, इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभाग प्रदेश चिटणीस प्रवीण वाडे, सोलापूर शहर सरचिटणीस रामप्रसाद छागालोलू तसंच सोशल मीडिया शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदींची उपस्थिती होती. प्रारंभी SK ग्रुपचे संस्थापक संदीप कांबळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून या सत्कार सोहळ्याचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी शेखर बंगाळे, गिरीश मंगरुळे, प्रशांत बाबर यांनी शितलेश दुर्गे यांच्या जिद्द आणि चिकाटीचं तसंच मिळवलेल्या यशाचं मनापासून कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
या भागामध्ये अनेक लोक या ठिकाणी विद्यार्थी शिकावेत आणि त्यांना अशाच प्रकारे प्रशासकीय नोकरीमध्ये लागावे आणि त्यांच्या प्रत्येकाच्या सन्मानासाठी या ठिकाणी आमचे महाराष्ट्र खरटमल साहेब या ठिकाणी येणारच आहेत असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि नक्कीच साहेब, तुमचा आशीर्वाद घेतल्यानंतर अनेक लोकांना तुम्ही सोलापुरात मोठं केलेलं आहे आणि ह्यांना देखील आज तुमचा आशीर्वाद मिळावा.
संदीप बाबत सांगायचं तर कोणतंही काम असो, एक हिरिरीनं सामाजिक कार्यात हिरिरीनं सहभाग हो, कुठलीही गोष्ट असो त्या पाठीमागं धडपड त्याची असते. आणि या शीतलेशचं एक त्याचं कौतुक करण्यासाठी माननीय खरटमल साहेबांना, शेखरजींना आणि प्रशांतजींना त्यांनी बोलवलं, हे माझ्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण खरटमल साहेब येणं म्हणजे सोलापूर शहर जिल्हा येण्यासारखं आहे. आणि गरीबातला गरीब असो किंवा कोणताही व्यक्ती असो, त्याच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणाने ते उभे राहिले.
हत्तुरे नगर येथील सहकारी मित्र श्री शितलेशजी दुर्गे यांचं महापारेषणला क्लास 2च्या पोस्टसाठी निवड झाली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी हे यश संपादन केले आहे. प्रथमतः मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून भविष्यामध्ये अतिशय चांगलं कार्य घडो, त्यांनी चांगली सेवा करो हीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या भागातील लोकांना त्यांच्याकडून काही मदत भविष्यात होऊ द्या.
दरम्यान ज्येष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी शीतलेश दुर्गे यांनी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन मिळवलेलं यश हे युवकांसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगून शीतलेश यांनी आपल्या पदाचा उपयोग हा सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी, त्यांच्या सेवेसाठी करावा असं आवाहन केलं आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
दुर्गेश मला पहिल्यांदा वाटलं की इतका चांगला होणार तरुण मुलगा आज इंजिनियर होते आणि लवकरात लवकर त्यांची पोस्ट पण ते जॉईन होतील, जिथं पण जॉईन होतील घाबरायचं नाही आणि घुसून तुम्ही काम करा. आम्ही पूर्ण ताकदीनं, एवढा मोठा वाघ तुमच्या बाजूला बसला आहे आणि संदीप आहे, तेव्हा काही घाबरायची गरज लागत. पण दुर्गेशचा सत्कार कधी करणार तुम्हाला माहिती आहे का? मी निश्चितच सत्कार करणार आहे आमच्या पार्टीतर्फे. तो जेव्हा चार्ज घेऊन सोलापूरला येईल पहिल्यांदा, तर डेफिनेटली आपण मी संदीपला सांगेल की आपण सत्कार चांगला ठिकाणी करून टाकू. लोकांच्या इमेज त्याचा फोकस व्हायला पाहिजे. हा दुर्गेश आपला ताकदीतला सोलापूरचा पोरगा आहे असं त्यावेळी वाटलं पाहिजे.
या सत्काराबद्दल शीतलेश दुर्गे यांनी SK ग्रुपचे मनापासून आभार मानले आणि यामुळं पुढील वाटचालीसाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळाल्याच्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला सौ वैशाली कांबळे, श्रीमती कोमल दुर्गे, सौ अंकिता दुर्गे, सूरज कांबळे, सागर कांबळे, व्यंकटेश कुलकर्णी, सम्मेद दुर्गे, ओंकार मंगरुळे, शिवपुत्र बिराजदार, यश मंगरुळे, आकाश नागणकेरी, हर्षल शिंदे, तेजस कोरे, गौरव पवार, लक्ष्मीकांत शिवगी, रणजित माळगे, रोहित अजनाळकर तसंच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.